Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
शिरवळ पोलिसांकडून हरवलेले 1,08,000 रुपये किमतीचे स्मार्टफोन हस्तगत. सातारा पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी, सो अपर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर, सो फलटण उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राहुल थस, सो शिरवळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यशवंत नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली हरवलेले मोबाईल फोनचा शोध घेणेकामी शिरवळ पोलीस ठाण्याचे डीबी पथकास सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने डीबी पथकातील पोलीस स्टाफने CR portal व तांत्रिक बाबींच्या आधारे महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून हस्ते परहस्ते वारंवार संपर्क करून चिकाटीने सदरची मोहीम राबवल्याने शिरवळ पोलीस ठाणे हद्दीत गहाळ झालेले एकूण 7 मोबाईल फोन किंमत 1,08,000 रुपये किमतीचे स्मार्ट मोबाईल फोन हस्तगत करण्यात यश आले असून सदरची मोहीम वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येणार असल्याचं शिरवळ पोलीस निरीक्षक यशवंत नलावडे यांनी सांगितले आहे. तपासादरम्यान जप्त करण्यात आलेले वेगवेगळ्या कंपनीचे एकूण किंमत 3,90,000 रुपयाचे मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले आहे. सदर जप्त मोबाईल फोन परत मिळवण्याकरिता गुन्ह्यातील फिर्यादी मयूर शिंदे यांनी मान्य न्यायालयात अर्ज दाखल केला होता. त्याप्रमाणे मान्य न्यायालयाने सदर जप्त मुद्देमाल फिर्यादी यांना परत करण्याचे आदेशित केले आहे. तरी सदरचा मुद्देमाल आज रोजी त्यांना परत करण्यात आला आहे. सदरची कारवाई मान्य तुषार दोशी, सो पोलीस अधीक्षक सातारा, श्रीमती वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा, श्री राहुल थस, उपविभागीय पोलीस अधिकारी फलटण भाग फलटण, पोलीस निरीक्षक यशवंत नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली मुद्देमाल कारकून च पोलीस फौजदार सूर्यवंशी, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस हवालदार सचिन वीर, पोलीस कॉन्स्टेबल सूरज चव्हाण, अजित बोराटे, मंगेश मोझर, अक्षय पगाड यांनी केलेली आहे. सदरच्या उल्लेखनीय कामगिरीबाबत शिरवळ पोलीस ठाण्याचे सर्व पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचे श्री तुषार दोशी, पोलीस अधीक्षक सातारा, श्रीमती वैशाली कडूकर, अपर पोलीस अधीक्षक श्री राहुल धस, सो फलटण उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी अभिनंदन केलं आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.